मधुराचे आई बाबा घरी आले तशी ती आनंदाने त्यांच्यासमोर गेली आणि तिने विचारले, आई मला दाखव ना माझ्यासाठी कुठला ड्रेस आणला आहेस तू काव्याताईच्या लग्नात घालायला. तसा आईने तिच्यासाठी आणलेला ड्रेसचा कापड तिच्या हातात दिला. ड्रेसचा कापड पाहून मधुराने नाक मुरडले. काय आई, किती साधा ड्रेस आहे हा, आणि आजकाल असा पंजाबी ड्रेस घालून कोण जातं लग्नात? काव्याताई बघ किती छान छान ड्रेस घालते नेहमी, आणि मला तू कधीच काही चांगलं घेऊन देत नाहीस, मधुरा नाराजीने म्हणाली. मधुरा, जास्त बोलू नकोस, जे आणलं आहे ते घाल आणि आईला असे उलटून बोलणे मला आवडणार नाही, बाबा म्हणाले. तशी मधुरा थोड्या रागातच खोलीत निघून गेली. तिला असे नाराज पाहून आईला वाईट वाटलं, पण तिचाही नाईलाज होता. त्यांच्या परिस्थितीला जे शक्य होतं तेच त्यांना वापरावं लागणार होतं. ही आहे आपल्या कथेची नायिका मधुरा, 17 वर्षाची अल्लड मुलगी, जी नुकतीच वयात येऊ लागली आहे. शहरात राहणाऱ्या तिच्या आत्याच्या मुलीला पाहून आपणही चांगले कपडे घालावे आणि सुंदर दिसावं असं तिला हल्ली सतत वाटू लागले. त्यामध्ये आत्यासुद्धा तू माझ्या घरी असतीस तर तुला छान छान कपडे घेतले असते असे सतत म्हणायची. त्यामुळे मधुराला आता आपण गरीब घरचे आहोत म्हणून वाईट वाटू लागले होते. तिच्या मनात सतत हा विचार असायचा की आपण आत्यासारखे श्रीमंत का नाही आहोत. तशी त्यांची परिस्थिती फारशी वाईट नव्हती. मधुराचे बाबा शेतकरी होते आणि हे दिवस पेरणीचे होते, त्यामुळे होते नव्हते ते सारे पैसे पेरणीसाठी खर्च झाले होते. आणि त्यांच्या एकुलत्या एका बहिणीच्या मुलीचं लग्न असल्याने त्या लग्नासाठी सुद्धा पैशांची सोय लावावी लागणार होती. काव्याला काहीतरी मोठं आंदण द्यावं लागणार होतं. शिवाय आहेर सुद्धा चांगला महागातला लागणार होता. अशात मधुराला जो ड्रेस आवडला होता तो 4-5 हजारापर्यंत तरी आला असता. पण सध्या एवढा महाग ड्रेस परवडत नसल्याने तिच्या आईने स्वतःच्या मर्जीने तिच्यासाठी एक छानसा ड्रेसचा कापड आणला होता. आणि तिची आई घरीच शिलाईचे काम करायची, त्यामुळे शिलाईचा वेगळा खर्च येणार नव्हता. पण मधुरा मात्र यासाठी रुसून बसली होती. काव्याच्या लग्नाला अजून एक महिना बाकी होता. काव्या तिच्या मीना आत्याची मुलगी होती. मीना आत्या घरी चांगलीच श्रीमंत होती. आत्याचे मिस्टर चांगल्या नोकरीवर होते. आत्याला 2 मुलं होती. एक काव्या जिचे लग्न ठरले होते आणि दुसरा कबीर जो तिच्यापेक्षा लहान होता. मीना आत्या नेहमीच मधुराला म्हणायची की तू माझ्या घरी राहायला ये, मी तुला असेच कपडे घेत जाईल, तुझा खूप लाड करेन. मधुराला सुद्धा असंच वाटायचं की आपण आत्याच्या घरी जन्माला आलो असतो तर किती छान झालं असतं. काव्या खूप चांगले महागातले कपडे वापरायची. मधुराला तिचे कपडे खूप आवडायचे, पण तिच्या इतकी चांगली परिस्थिती नसल्याने मधुराला जे आहे त्यावरच समाधान मानावे लागायचे. तशी मधुरा समजदार मुलगी होती, पण कधी कधी तिला या सर्वांचा राग येई. ती सतत तिच्या आईला बोलून दाखवायची की देवाने मला आत्याच्या घरी का नाही जन्माला घातलं.
आईला तिच्या बोलण्याचे वाईट वाटायचे, पण मधुरा आपल्याला कधीतरी समजून घेईल हे तिला माहीत होतं. आजही मधुरा अशीच रागात होती. घरातील कामे आटोपल्यानंतर तिची आई तिच्या जवळ आली आणि म्हणाली, रागात आहेस बाळ? हो, मधुरा रागातच म्हणाली. तू वाईट वाटून नको घेऊ. बाबाजवळ खरंच जास्त पैसे नव्हते आणि पुढे लग्नात पण बरेच पैसे खर्च होणार आहेत. तू खूप समजूतदार आहेस ना? पैसे आले की तुला हवा तसा ड्रेस घेऊयात आपण, आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. मधुरा मात्र काहीच बोलली नाही. ती रागातच होती. ती तशीच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी तिची आत्या काही कामानिमित्ताने बाजूच्या गावात आली होती. भावाची भेट घ्यावी म्हणून आत्या तिथलं काम झाल्यावर मधुराच्या घरी आली. मधुरा आणि तिचा लहान भाऊ शुभम आत्याला पाहून खूप खुश झाले. सगळ्यांच्या भेटी झाल्यावर आत्या घरी जायला निघाली तेव्हा जाताना आईला म्हणाली, वहिनी, मधुराला माझ्यासोबत पाठवशील का? तेवढीच लग्नापर्यंत काव्याला सोबत होईल. मधुरा तर आत्याच्या घरी जाण्याच्या विचारानेच खूप खुश झाली होती. तिची आई मात्र आतापासूनच तिला पाठवावे की नाही या विचारात होती, कारण लग्नाला अजून एक महिना शिल्लक होता. मधुरा मात्र आत्याच्या घरी जायला खूपच उतावीळ होती. शेवटी नंदेच्या आग्रहापुढे आणि मधुराच्या हट्टापुढे त्यांचे काहीच चालले नाही. त्यांनी मधुराला आत्यासोबत जायला परवानगी दिली. मधुरा खूप खुश झाली. तिने पटापट तिची बॅग भरली आणि आत्याच्या घरी जायला निघाली. आत्याच्या घरी आल्यावर काव्याताईला भेटून मधुराला खूप आनंद झाला. पहिला दिवस खूप मजेत गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुरा झोपेत असताना आत्या आली आणि मधुराला गदगद हलवून झोपेतून उठवले. किलकिल्या डोळ्यांनी ती आत्याकडे पाहत होती. इतक्यात तिची आत्या म्हणाली, अगं घड्याळात बघ, 6:30 वाजले आहेत. घरी पण एवढा वेळ झोपत असतेस का? आईने हेच शिकवलं का तुला? नाही आत्या, झोप उघडली नाही बघ माझी. उद्यापासून रोज 6:30ला उठत जा, आत्या म्हणाली. तशी मधुरा झोपेतून उठली. तिने आंघोळ वगैरे उरकली. रूममध्ये येऊन पाहते तर आत्याची मुलगी अजूनही झोपलेली होती. इतक्यात तिच्या आत्याने तिला आवाज दिला, अगं मधुरा, आज काव्याच्या सासरची मंडळी घरी येणार आहेत. खरेदीला केव्हा आणि कुठे जायचं हे ठरवायचं आहे. तू घरातील केर वगैरे काढ आणि मी चहा नाश्त्याचे बघते. आपण पटापट घरातली कामे आवरून घेऊ, आत्या म्हणाली. तशी मधुरा कामाला लागली. त्यानंतर काव्या उठली. घरच्या सर्वांचा चहा नाश्ता झाला तोवर मधुराने साफसफाई केली. सर्वांचा नाश्ता झाल्यावर मधुराने सुद्धा नाश्ता केला. त्यानंतर बराच वेळ घरातील कामे पुरली तिला. काव्या मात्र दिवसभर आज हा ड्रेस घालू की तो ड्रेस घालू हे ठरवत होती. त्यानंतर दुपारच्या वेळेला काव्याच्या सासरकडील मंडळी आली. त्यांच्यासाठी आत्याने मधुराच्या मदतीने स्वयंपाक केला होता.
सर्वजण गप्पा मारत असताना मधुरा मात्र किचनमध्ये सर्वांसाठी गरमागरम पोळ्या करत होती. 17 वर्षाची अल्लड मधुरा आज एखाद्या मुरलेल्या गृहिणीसारखी धावपळ करून कामे करत होती. सगळ्यांनी जेवण करायला सुरुवात केल्यावर मधुराने सर्वांना जेवण वाढले. सर्वांनी जेवणाची स्तुती केल्यावर आत्या म्हणाली, आज काव्याने सकाळपासून खूप मदत केली हो मला स्वयंपाकात. तुम्ही येणार म्हणून सकाळपासून कामात आहे पोरगी. हो, आणि ही तुमच्या भावाची मुलगी सुद्धा खूप कामाची वाटते, काव्याच्या सासूबाई म्हणाल्या. ती अजून लहान आहे म्हणून तिला घरातील जास्त कामे सांगत नाही. म्हटलं हिने पण थोडं शिकावं काव्यापासून, म्हणून तिला घरी घेऊन आले आहे. आत्याचे बोलणे ऐकून पाहुण्यांनी काव्याची खूप स्तुती केली. त्यावेळी मधुराने आत्याकडे पाहिले. आत्याने डोळ्यांनीच मधुराला पाहुण्यांना पोळी वाढायला खुणावले. मधुराला वाईट वाटले. आपण सकाळपासून राबतोय आणि आत्याने किती सहजपणे आपलं श्रेय काव्याताईला दिले याचे मधुराला आश्चर्य वाटले. त्यानंतर रोज लग्नाच्या निमित्ताने घरात पाहुण्यांची ये जा सुरूच असायची. मधुराला रोज भरपूर कामे करावी लागायची. कधी कधी पाहुण्यांना जेवण करून जायला रात्रीचे 12 वाजायचे. मधुराला रात्री उशिरा झोपून पुन्हा सकाळी उठावे लागायचे. पण काव्याला मात्र असे कोणतेच बंधन नव्हते. ती मस्तपैकी सकाळी 8:30 वाजता उठायची आणि दिवसभर लोळत पडायची, नाहीतर फोनवर बोलत बसायची. मधुराची आत्या मुलीशी खूप प्रेमाने बोलायची आणि मधुराशी मात्र केवळ कामापुरते गोड बोलायची. आणि मधुराला हे सर्व कळायला लागले होते. त्यानंतर आत्या जेव्हा मुलीच्या लग्नाच्या खरेदीला जायची तेव्हा मधुराला सोबत घेऊन सुद्धा जात नसे. सोबत काव्याच्या मैत्रिणींना घेऊन जायची. मधुराला फक्त आत्याने कामापुरते घरी आणले होते. आपल्या घरी नेहमी हसरी आणि खोडकर असणारी मधुरा आत्याच्या घरी येऊन फार सुकून गेली होती. आता तिला आत्याच्या आलिशान घराची अजिबातच अप्रूप वाटत नव्हतं. आत्याच्या मुलीचं उंच राहणीमानाचं आकर्षण सुद्धा राहिलं नव्हतं आणि आपण श्रीमंत घरात जन्माला यायला हवे असे वाटणं सुद्धा बंद झालं होतं. आता तिला आठवत होते ती तिची प्रेमळ आई, तिला हवं नको ते विचारणार तिचे प्रेमळ बाबा, नेहमी तिच्या खोड्या काढणारा तिचा लहान भाऊ. एके दिवशी आत्या तिच्याजवळ आली आणि म्हणाली, मधुरा, हा ड्रेस घे आणि काव्याच्या लग्नात हाच घालशील. काव्याचा सर्वात सुंदर ड्रेस घालायला देत आहे तुला. हा ड्रेस घातल्यावर खूप सुंदर दिसशील तू. मधुराने तो ड्रेस पाहिला. हा ड्रेस काव्याचा जुना ड्रेस होता. काव्याने बरेचदा घातलेला होता आणि आता लग्नाच्या निमित्ताने काव्याने खूप नवीन कपडे आणल्यामुळे हा जुना ड्रेस आत्याने मधुराला देऊ केला होता. आत्याचे हे वागणे मधुराला अजिबात आवडले नव्हते. पण आईने सक्त ताकीद दिली होती की आत्याच्या घरी कोणालाच उलटून बोलायचं नाही. तिला आठवले की दर दिवाळीला आत्या घरी येणार म्हणून बाबा नेहमीच त्यांच्या कपड्यासाठी पैसे राखून ठेवायचे. काव्याताईला बाबा आपल्यापेक्षा चांगला ड्रेस घ्यायचे आणि आत्याला आईपेक्षा महाग साडी.
आपल्या गरीब पण मनाने मोठ्या असणाऱ्या आईबाबाचा तिला अभिमान वाटू लागला होता आणि आपल्या श्रीमंत पण कोत्या मनाच्या आत्याला आपण आपल्या आईबाबांपुढे नेहमी झुकतं माप दिलं याचं तिला वाईट वाटत होतं. तिला आता वाटू लागलं होतं की काव्याताईचे लग्न लवकर व्हावे आणि आपल्याला लवकर आपल्या घरी जायला मिळावं. आणि बघता बघता काव्याच्या लग्नाचा दिवस जवळ आला होता. काव्याच्या लग्नाला 4 दिवस बाकी असताना मधुराचे आई बाबा आणि लहान भाऊ सुद्धा आत्याच्या घरी आले होते. मधुराचा उदास चेहरा पाहून आईला तिच्या मनातलं बहुधा कळलं असावं. तरी पण लग्न घर म्हणून आईने मधुराला तिथे काहीच विचारले नाही. पण आईच्या येण्याने मधुरा खूप खुश झाली होती. इथे आली तेव्हापासून मधुराच्या आईने सुद्धा किचनमध्ये कामाला सुरुवात केली होती. दुसऱ्या दिवशी आई मधुराला म्हणाली, मधुरा, तुला लग्नासाठी जो ड्रेस हवा आहे तो आज तुझ्या बाबांसोबत जाऊन घेऊन ये. नाही आई, मला नको तो ड्रेस. तू माझ्यासाठी जो ड्रेस शिवला आहेस तोच घालणार आहे मी, मधुरा म्हणाली. पण तुला तर तो आवडला नव्हता ना? आईने विचारले. आता आवडलाय, मधुरा म्हणाली. आईला मात्र मधुराच्या अशा बोलण्याचे कारण थोडेफार कळले होते. आई काही बोलणार इतक्यात मधुरा म्हणाली, आई, एक विचारू का? विचार ना, आई म्हणाली. हे श्रीमंत लोक मनाने चांगले नसतात का? नाही ग बाळ, असा गैरसमज नको करून घेऊस. माणसाचा स्वभाव वेगवेगळा असतो. मग गरीब काय आणि श्रीमंत काय, स्वभावावर औषध नसते. आता तुझ्या आत्याच बघ, लग्नाच्या आधी माहेरी गरिबीच होती आणि सासर चांगलं श्रीमंत भेटलं. पण प्रत्येकाला अचानकपणे मिळालेली श्रीमंती झेपत नाही, त्यामुळे त्यांचा स्वभाव थोडा गर्विष्ठ बनत जातो इतकंच. पण सगळी श्रीमंत माणसे मनाने वाईट असतात असे अजिबात नाही, आईने मधुराला समजावून सांगितले. आईने प्रेमाने समजवले आणि मधुरा समजली सुद्धा. यापुढे आईबाबांकडे कोणत्याच गोष्टीचा हट्ट करायचा नाही हे तिने ठरवले होते. 3 दिवसांनी काव्याच्या लग्नात मधुराने आईने शिवलेला ड्रेस घातला. तो ड्रेस घालून मधुराला आज अजिबातच ओशाळ्यासारखे वाटत नव्हते. उलट आईने स्वतःच्या हाताने शिवलेला ड्रेस म्हणून तो ड्रेस आज तिच्यासाठी सर्वात सुंदर ड्रेस होता. तिला त्या ड्रेसमध्ये पाहून तिच्या आत्याने विचारले, काय ग मधुरा, मी तुला इतका सुंदर ड्रेस घालायला दिला आणि तू हा इतका साधा ड्रेस घातलास लग्नात? हो आत्या, साधा असला तरी माझ्या आईने प्रेमाने माझ्यासाठी शिवला आहे. आणि आई म्हणते की सौंदर्य आपल्या कपड्यांवरून नाही तर आपल्या चांगल्या विचारांनी प्राप्त होते. महागडा पण जुना वापरलेला ड्रेस घातल्यापेक्षा साधा पण नवीन ड्रेस घातलेला कधीही चांगला नाही का? मधुरा म्हणाली. मधुराला नक्की काय म्हणायचं आहे आत्याला कळले होते. आपण स्वतःच्या मुलीसाठी इतके सारे कपडे घेतले, पण आपल्या इथे महिन्याभरापासून काम करणाऱ्या आपल्या सख्ख्या भावाच्या मुलीला मात्र आपण जुना ड्रेस घालायला दिला. याच्या आत्याला थोडेफार वाईट वाटले असावे म्हणून मधुराला काही न बोलता आत्या तिथून निघून गेली. आईने मधुराचे बोलणे ऐकले आणि मधुराला आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी शिकवण मिळाली याचा आईला आनंद झाला.
आपली आजची कथा खूप सामान्य आहे, पण त्या कथेतून मिळणारा बोध मात्र खूप काही शिकवून जातो. माणूस श्रीमंत असला म्हणजे तो सुखी आहे असं नव्हे. सुखी तो तेव्हा होतो जेव्हा तो आतून समाधानी असतो. आणि सुंदर दिसायला चांगल्या कपड्यांपेक्षा चांगल्या मनाची गरज असते, कारण ज्याचे मन सुंदर असते तो सर्वार्थाने सुंदर असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.